जय सद्गुरू सर्वांना. हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी मस्त आहे. तर या ठिकाणी थोडंसं आज तुम्हाला दिसत असेल काय सुरू आहे. तर या गोष्टींमध्ये ना मला खूप अशी आवड आहे. तर या ठिकाणी टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी उपयोगाला येणारं वस्तू मी या ठिकाणी तयार करत आहे. तर माठ ठेवण्याची जी घोळसणी असते ना, घडोची कोणी घोळसणी म्हणते, तर ती माझ्याकडे एक पडलेली होती, गावाकडून आणलेली होती मी. तर त्यानंतर आपले जे मॉप वगैरे असतो, तर मॉप तुटल्यानंतर त्याचे जे दांडे असतात तर ते आपण फेकून देतो. त्यानंतर पडद्याचा जो रॉड असतो तर तो एक खराब झालेला होता, तर तो पण भंगारमध्ये देण्यापेक्षा ना काहीतरी म्हटलं उपयोगाला येईल अशी गोष्ट या ठिकाणी आपण करू. तर या ठिकाणी आपण सुतळीचा पण वापर करू शकतो, परंतु माझ्याकडे सुतळी अवेलेबल नव्हती. तर साडीचा जो कापड आहे तर त्याचेच मी असे बारीक बारीक जे चिंध्या म्हणतात किंवा बारीक तुकडे जे म्हणतात तर ते या ठिकाणी करून घेतलेले आहे. आणि ते जे रॉड आहे मॉपचे, पडद्याचे, तर या ठिकाणी ना त्यांना असे बांधून घेत आहे. दोघं एका साईडला बांधण्याचा प्रयत्न केला परंतु ते जमत नाही आहे, तर सिंगल सिंगल बांधते आहे. आणि सिंगल बांधलं म्हणजे ना ते एकदम फिट्ट राहील, तुटणार नाही किंवा हलणारसुद्धा नाही. आपण ते कुठे पण उचलून ठेवू शकतो. तर या स्टँडचा ना आपल्याला 2-3 ठिकाणी उपयोग होऊ शकतो. तर या ठिकाणी ना आज म्हटलं खूप असा प्रॉब्लेम येतो, पाऊस पडत असला ना की कपड्यांचा प्रॉब्लेम येतो. त्यानंतर ना असं काहीतरी कुंड्या वगैरे ठेवायचं असला तेव्हा पण प्रॉब्लेम येत असतो. तर सामान जे आहे तर ते वेस्ट जाण्यापेक्षा आणि भंगारमध्ये देऊन देण्यापेक्षा त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे, म्हणून या ठिकाणी हा सगळा जुगाड सुरू आहे. तर टाकाऊपासून टिकाऊ ही जी मनातील गृहकल्पना किंवा जी काही आयडियाज आहे तर त्यांना एका शिक्षकालाच जास्त चांगल्या प्रकारे तो शिक्षक करू शकतो. कारण D.Ed.ला ना सेकंड इयरला सेपरेट पिरियड असतो की टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जो जास्तीत जास्त तयार करेल तर त्याला आम्ही म्हणजे प्रमाणपत्र आणि बक्षीस किंवा म्हणजे त्याचा नंबर आम्ही काढू. तर असं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू ज्या आहेत तर त्या बनवण्याचं आमच्यासाठी प्रशिक्षण होतं. तर त्यासाठी ना मी सुद्धा अशा बऱ्याचशा गोष्टी टाकाऊपासून टिकाऊ केल्या होत्या. तर आपले सायकलचे जे रबर असतात ना, तर त्या रबरांपासून असे फ्लावर तयार केले होते. त्यानंतर काचेची जी कांडी असते बघा तुटलेली, तर ती कांडी जी म्हणजे खराब झालेली तर तिला फोडून आहे ना एका साईडने तर ती पॅकच असते आणि दुसऱ्या साईडने मग फोडून तिला चिकट टेप लावून त्यामध्ये थर्माकोलचे दाणे भरायचे. होममेड म्हणजे घरीच बनवलेले कागदाचे फ्लावर त्यामध्ये ठेवायचे आणि ते वर एखाद्या ठिकाणी भिंतीला स्टिक करायचे किंवा शोकेशमध्ये शोपीस म्हणून ठेवायचे. अशा भरपूर वस्तू ज्या आहेत तर त्या मी D.Ed.ला असताना तयार केल्या होत्या. तर ती कांडी जी आहे तर ती अजून पण आईकडे असेल. जर कदाचित मी दिवाळीला वगैरे घरी गेली तर नक्की तुमच्यासोबत ती जी काही वस्तू बनवली होती तर ती शेअर करेल. त्यानंतर पेस्टपासून आहे ना काळ्या कपड्यावर डिझाईन कशी करायची मोराची, खूप अशा वस्तू ज्या आहेत त्या मी बनवल्या होत्या D.Ed.ला असताना. तर बघू शकतात हे स्टँड जे आहे तर ते आपण कुठेही उचलून ठेवू शकतो. तर या ठिकाणी कपडे वाळत घालण्यासाठी या स्टँडचा उपयोग मी आता करणार आहे. तर पाऊस असला ना की म्हणजे आपण हे स्टँड आहे तर ते असं बाहेर ठेवू शकतो गॅलरी वगैरेमध्ये. त्यानंतर पाऊस जर आला तर हे स्टँड असंच्या असं उचलून आहे ना आपण घरामध्ये देखील उचलून ठेवू शकतो आणि कॅरी होईल असं हलकं आणि फुलकं आहे, आपल्याला लगेच उचलता येईल असं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे कपडे सुकत घालण्यासाठी मी आता या स्टँडचा उपयोग जो आहे तर तो करणार आहे. तर या ठिकाणी दुसरं म्हणजे आणखी आपण उपयोग करू शकतो तर ते म्हणजे दुसऱ्या काही वस्तू वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा. तर उदाहरणार्थ म्हणजे कुंड्या ठेवते आहे मी याच्यावर. कुंड्या तशा पाहिजे तशा नाही आहेत जास्त माझ्याकडे, कारण खूप कुंड्या पण होत्या, परंतु पार्लर जेव्हापासून गॅलरीमध्ये केलं ना बाल्कनीत तेव्हापासून गिरणी, त्यानंतर पार्लर खूप अशी गर्दी होऊन गेली आहे. तर तेवढ्यासाठी ना कुंड्या ज्या आहे तर त्या 2-3च अशा मोजक्या ठेवल्या आहे लागणाऱ्या फक्त. तर या ठिकाणी अशा प्रकारे कुंड्यांसाठी सुद्धा उपयोग होऊ शकतो. नंतर गावाकडे बघा बरंच काहीतरी घोळसणी असं काहीतरी म्हणतात. तर या ठिकाणी बघू शकतात तुम्ही आपण ना बेडरूममध्ये सुद्धा अशा प्रकारे गोदड्या ज्या आहे तर त्या हे स्टँड बेडरूममध्ये ठेवून त्या गोदड्या त्याच्यावर अशा ठेवू शकतो. तर आपल्याला वापरण्याच्या रोजच्या वेगळ्या, त्यानंतर कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासुद्धा वेगळ्या अशा असतात. तर मग डेली यूजच्या आपल्याला कुठे ठेवायच्या इथं तिथं पडण्यापेक्षा तर या ठिकाणी ह्या स्टँडचा असा उपयोग आपल्याला गोदड्या ठेवण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. तसं आणि हे स्टँड आहे ना बेडरूममध्येच आपण ठेवतो सहसा गोदड्या. तर म्हणजे तुम्हाला फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी मी इथं हॉलमध्ये मांडलेला आहे, नाहीतर कसं बऱ्याच जणांच्या कमेंट्स वगैरे असतात की देवाजवळ अंथरूण वगैरे ठेवलेलं आहे, तर अंथरूण ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला हे स्टँड उपयोगात येऊ शकतं. तर मी पण बेडरूममध्येच ठेवत असते डेली यूजचं अंथरूण पण, परंतु आता व्हिडिओ जो आहे ना तो हॉलमध्ये उजेड असतो आणि क्लिअर व्हिडिओ येतात, तेवढ्यासाठी व्हिडिओसाठी फक्त मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी असं ठेवलेलं आहे. तर बेडरूममध्ये आपण फक्त बेडरूमचा जास्त वापर नसतो, तर एका साईडला एका कोपऱ्यामध्ये जर हे स्टँड ठेवून दिलं आणि त्याच्यावर जर अशा पूर्ण गाद्या गोदड्या पूर्ण जर रोजचं अंथरून जर ठेवलं तर असं एक प्रकारचं आपलं स्टँड जे आहे तर ते तयार होऊन जातं. बघू शकतात, तुम्हाला दिसत असेल तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर टाकाऊपासून टिकाऊ या गोष्टी कशा प्रकारे आपण करू शकतो तर हे सुद्धा याच्यातून आपल्याला कळतं. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.